नमस्कार, मी रेश्मा, RESHMA'S RECIPEमध्ये आपलं खूप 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 स्वागत. तर आजची रेसिपी खूप भन्नाट अशी आहे. त्या अगोदर तुम्ही आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. म्हणजे दररोज जे आपले व्हिडिओ अपलोड होतात त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला आपला व्हिडिओ पाहायला मिळेल. चला तर मग सुरू करूयात. आजची रेसिपी आहे
crispy baby corn. तर बघा, आता हे बेबी कॉर्न मी घेतलेले आहेत, म्हणजेच अगदी छोटी छोटी स्वीट कॉर्न आहेत हे. तर मी हे 3 घेतलेले आहेत, याचे आपल्याला फ्राय करायचे. तर आता आपण पहिल्यांदा ते स्वच्छ मी एकदा धुवूनसुद्धा घेतलेले आहेत आणि आता त्याचे वेगवेगळे आपल्याला काप करायचे. तर तुम्हाला जसे आवडत असतील तसे तुम्ही काप करू शकता, कारण आपल्याला फ्राय करायचे म्हटल्यानंतर अगदी पातळ असे आपल्याला काप करायचे. तुम्ही छोटे छोटे आपण वांगे बटाटे कापतो तसेही तुम्ही बारीक छोटे छोट्या फोडी करून घेऊ शकता, किंवा लांबट मिरची जशी असते लांबट तशीसुद्धा तुम्ही काप करू शकता. तर मी आता अशा पद्धतीने त्याची ते कापून घेते. तर त्याचे 2 भाग केलेत आणि त्याचे पुन्हा उभे छोटे छोटे काप केलेले आहेत. अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही कापू शकता. तुम्हाला जसे आवडत असतील तसे तुम्ही फ्राय करण्यासाठी कापून घ्या. तर आता मी अशा पद्धतीने कापलेले आहेत. आता हे तीनही बेबी कॉर्न जे आहेत ते कापून घेतलेले आहेत मी. हे बघा, अशा पद्धतीने, म्हणजे अगदी जेवढी पातळसर त्याचे स्लाइस तुम्ही कराल तेवढे छान असे क्रिस्पी होतील. आता त्यामध्ये आपण एक एक करून इन्ग्रीडियंट घालूयात, म्हणजेच मसाले घालूयात. आता पहिल्यांदा मी टाकलेली आहे थोडीशी हळद, नंतर लाल तिखट, आपापल्या चवीनुसार तुम्ही हे मसाले घेऊ शकता. नंतर आपण त्यामध्ये टाकायचं आहे धणे पावडर, जिरे पावडर, चवीनुसार मीठ, आणि 2 चमचे मैदा आणि 1 चमचा कॉर्नफ्लॉवर. आता हे जे सगळं साहित्य आहे आपण आता चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर ही एक नाश्त्याचाच प्रकार आहे किंवा हे स्नॅक्स आहे. तर अगदी 5च मिनटात तयार होतं हे. तर आपण 4च्या चहाच्या वेळेस तुम्ही करू शकता किंवा मधल्या वेळेस दुपारचं मुलांना खाण्यासाठी सुद्धा हे करून देऊ शकता. लगेच तयार होतं, जास्त वेळ लागत नाही. हे बेबी कॉर्न असल्यामुळे जास्तही कडक नाहीत, अगदी मऊ आहेत, पटकन फ्राय होतात आणि टेस्टीसुद्धा लागतात. नक्की तुम्ही एकदा करून पहा. आपण कायम भाज्या फ्राय करतो, बटाटा फ्राय करतो, तर हे सुद्धा एकदा नक्की तुम्ही ट्राय करून पहा, अतिशय टेस्टी लागतं.
तर आता आपण त्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून अगदी ओलसर करून घेतलं आहे. जास्तही पातळ करायचं नाही हे पीठ, त्याला अगदी ओलसर करून या फोडींना सर्व मसाले लागले गेले पाहिजेत अशा पद्धतीने अगदी मी चमच्याने थोडं थोडंच पाणी टाकलेलं आहे. हे बघा, अशा पद्धतीने सगळं हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता मी गॅसवरती तेल तापायला ठेवलं आहे मोठ्या कढईमध्ये आणि तेल चांगलं तापलं की त्यामध्ये आता हे थोड्याशा फोडी ज्या आहेत हे कापलेल्या, तर हे सुट्टे सुट्टे करून आपण त्यामध्ये फ्राय करून घ्यायचे. तर आता मीडियम गॅसवरती हे आपल्याला छान असं तळून घ्यायचं आहे. तर बघा, तळायलासुद्धा जास्त वेळ लागत नाही, मस्त असे तळले जातात. हे जे तेलाचे बुडबुडे आहेत ते कमी होईपर्यंत आपल्याला हे तळायचं आहे, म्हणजे छान असे क्रिस्पी होतात. तर बघा, आता हे तळून झालेले आहेत. आपण आता एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर टिश्यू पेपरवर मी काढून घेते, म्हणजे जे जास्तीचं तेल आहे ते निघून जातं. आता राहिलेले जे आहेत तर ते पण तळून घेऊयात. तर बघा, पटकन होणारा हा नाश्त्याचा प्रकार आहे किंवा स्नॅक्स आहे. आपण हे चारच्या चहाच्या वेळेससुद्धा करू शकतो किंवा मधल्या वेळेस खाण्यासाठी, किंवा आता मुलांना पण सुट्ट्या आहेत, येता जाता मुलांना खायला देण्यासाठी सुद्धा आपण हे करू शकतो. तर बघा, आता मीडियम गॅसवरती आपण हे तळून घेतलेलं आहे. तर मस्त बघा आता क्रिस्पी झालं आहे. आपण हे काढून घेऊयात. आणि आता एका प्लेटमध्ये आपण सर्व करूयात. तर हे फ्राय केलेले बेबी कॉर्न जे आहेत ते आपण टोमॅटो सॉसबरोबर खाऊ शकतो किंवा एखाद्या चटणीसोबत खाऊ शकतो किंवा नुसतेसुद्धा खाल्ले तरीसुद्धा खूप मस्त लागतात. तर असा हा हेल्दी झटपट 5च मिनिटात तयार होणारा हा जो नाश्ता आहे, आतून सॉफ्ट वरून कुरकुरीत असा, तर तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून पण सांगा. चला तर मग भेटूयात अशा छान छान नवनवीन रेसिपींच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.